विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण GMC Nagpur अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न उत्तरे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही PDF download करून घेऊ शकता. तर सुरू करूया. महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रात धावणारी सर्वात लांब पल्ल्याची रेल्वे कोणती? तर महाराष्ट्र एक्सप्रेस ही महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रात धावणारी सर्वात लांब पल्ल्याची रेल्वे आहे. खूप महत्त्वपूर्ण क्वेश्चन आहेत, नोट डाऊन करून घ्या. हवेच्या सर्वात कमी तापमानाची नोंद केव्हा करता येते? तर सूर्योदय पूर्वी थोडा वेळ हवेच्या सर्वात कमी तापमानाची नोंद करता येते. नेक्स्ट, तोरणमाळ येथील तलावाचे नाव काय? तर यशवंत तलाव हे तोरणमाळ येथील तलावाचे नाव आहे. नेक्स्ट, खालीलपैकी कोठे औष्णिक वीज केंद्र नाही? तर कोयना येथे औष्णिक वीज केंद्र नाही आहे. नेक्स्ट, पन्हाळे कारजीची लेणी रिकामी जागा तालुक्यात आहे, तर दापोली या तालुक्यामध्ये आहे. नेक्स्ट, महाराष्ट्राच्या उपराजधानीचे शहर कोणते? तर नागपूर हे आहे. खूप IMP question आहेत, परीक्षेमध्ये वारंवार विचारलेले सर्व प्रश्न आहेत. नर्मदा व तापी नदीच्या दरम्यान कोणते पर्वत आहे? तर सातपुडा हे नर्मदा व तापी नदीच्या दरम्यान पर्वत आहे. नेक्स्ट, राज्यात कोणत्या ठिकाणी उपग्रह दळणवळण केंद्र आहे? तर आर्वी या ठिकाणी उपग्रह दळणवळण केंद्र आहे. नेक्स्ट, मत्स्य उत्पादनात महाराष्ट्राचा देशात कितवा क्रमांक लागतो? तर मत्स्य उत्पादनामध्ये महाराष्ट्राचा देशामध्ये तिसरा क्रमांक लागतो. नेक्स्ट, खालीलपैकी महाराष्ट्राचा प्राकृतिक विभाग कोणता? तर महाराष्ट्र पठार हा महाराष्ट्राचा प्राकृतिक विभाग आहे. नेक्स्ट, अजिंठा लेणी कोणत्या नदीकाठी आहे? तर वाघूर या नदीकाठी अजिंठा लेणी आहे. नेक्स्ट, खालीलपैकी कोणते ऐतिहासिक स्थळ छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात नाही? तर लोणार हे स्थळ छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात नाही आहे. नेक्स्ट, पितळखोरा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पितळखोरा लेणी ही छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आहे. नेक्स्ट, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ कोणत्या शहरात आहे? तर छत्रपती संभाजीनगर या शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ आहे. नेक्स्ट, प्रतापगड किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सातारा या जिल्ह्यामध्ये प्रतापगड किल्ला आहे. नेक्स्ट, यशवंतराव चव्हाण विकास प्रबोधिनी संस्था कोठे आहे? तर पुणे येथे यशवंतराव चव्हाण विकास प्रबोधिनी संस्था आहे. नेक्स्ट, राजीरप्पी धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? तर गडचिरोली या जिल्ह्यामध्ये राजीरप्पी धबधबा आहे, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये. नेक्स्ट, 26 ऑगस्ट 1982 रोजी कोणत्या जिल्ह्याचे विभाजन झाले? तर चंद्रपूर या जिल्ह्याचे विभाजन झालेले आहे 26 ऑगस्ट 1982 रोजी. नेक्स्ट, महाराष्ट्रात सर्वात कमी जंगले असलेला जिल्हा कोणता? तर लातूर हा महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी जंगले असलेला जिल्हा आहे, लातूर हा. नेक्स्ट, गोदावरीच्या किनाऱ्यावर खालीलपैकी कोणते शहर वसले नाही? तर संगमनेर हे शहर गोदावरीच्या किनाऱ्यावर वसलेले नाही आहे, संगमनेर हे शहर. नेक्स्ट, खालीलपैकी कोकणातील नदी कोकणातील नाही, सॉरी, खालीलपैकी कोणती नदी कोकणातील नाही? तर कोयना ही नदी कोकणातील नाही आहे. नेक्स्ट, कोणत्या जिल्ह्यात ज्वारीचे कोठार म्हणतात? तर सोलापूर या जिल्ह्याला ज्वारीचे कोठार असे म्हटले जाते. नेक्स्ट, महाराष्ट्रातील कोणते ठिकाण स्ट्रॉबेरी लागवडीसाठी प्रसिद्ध आहे? महाबळेश्वर हे ठिकाण स्ट्रॉबेरी लागवडीसाठी प्रसिद्ध आहे. नेक्स्ट, पंढरपूर शहर कोणत्या नदीकाठावर वसले आहे? तर पंढरपूर हे शहर चंद्रभागा भीमा या नदीकाठावर वसलेले आहे. नेक्स्ट, सावंतवाडी हे ठिकाण कशासाठी प्रसिद्ध आहे? तर लाकडी खेळणी यासाठी सावंतवाडी हे ठिकाण प्रसिद्ध आहे. नेक्स्ट, देवरुख कोल्हापूर महामार्ग हा रिकामी जागा घाटातून जातो. तर कुंडी या घाटामधून जातो. नेक्स्ट, मांजरा पठार कुठल्या भागात आहे? मांजरा हा पठार मराठवाडा या भागामध्ये आहे. नेक्स्ट, भामरागड टेकड्या खालीलपैकी कोठे स्थित आहेत? तर भामरागड टेकड्या ह्या गडचिरोली येथे स्थित आहेत. नेक्स्ट, पश्चिम घाटातील महत्त्वाची खिंड कोणती जी कोकण व देश यांना जोडते? तर बोरघाट ही पश्चिम भागातील महत्त्वाची खिंड आहे जी कोकण आणि देश यांना जोडते. नेक्स्ट, खालीलपैकी कोणते थंड हवेचे ठिकाण सातपुडा पर्वतरांगेत आढळते? तर चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण सातपुडा पर्वतरांगेमध्ये आढळते. नेक्स्ट, रिकामी जागा ही वर्धा नदीची उपनदी आहे. तर पैनगंगा ही वर्धा नदीची उपनदी आहे, पैनगंगा ही. नेक्स्ट, खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी नाही? तर कोयना ही नदी पश्चिम वाहिनी नाही आहे. नेक्स्ट, खालीलपैकी कोणती जलसिंचन योजना छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आहे? तर शिवाजीसागर ही जलसिंचन योजना छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आहे, शिवाजीसागर ही. नेक्स्ट, रिकामी जागा या ठिकाणी कोयना नदी कृष्णा नदीस येऊन मिळते. तर कराड या ठिकाणी कोयना नदी कृष्णा नदीस येऊन मिळते, कराड या ठिकाणी. नेक्स्ट, लवासा प्रकल्प रिकामी जागा जिल्ह्यात उभारला जात आहे. तर पुणे या जिल्ह्यामध्ये लवासा हा प्रकल्प उभारला जात आहे. नेक्स्ट, पंचगंगा आणि कृष्णा या नद्यांच्या संगमावर रिकामी जागा वसलेले आहे. तर नृसिंहवाडी हे पंचगंगा आणि कृष्णा या नद्यांच्या संगमावर वसलेले आहे. नेक्स्ट, महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी नाही? तर भीमा ही नदी महाराष्ट्रामध्ये पश्चिम वाहिनी नाही आहे. नेक्स्ट, खालीलपैकी कुठल्या जिल्ह्याचा चांदोली राष्ट्रीय उद्यानामध्ये समावेश होत नाही? तर रायगड या जिल्ह्याचा चांदोली राष्ट्रीय उद्यानामध्ये समावेश होत नाही. नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात खनिज संपत्ती विपुल आहे? तर चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये खनिज संपत्ती विपुल आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. त्याचबरोबर काही डाऊट असल्यास कमेंट करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.